हे राज्य महामार्ग कोणाच्या बापाची जा जागिरी आहे का मग हे जर आम्ही बंद केलं असतं तर काय म्हणले असते आमचा रस्ता बंद केला बघा दादागिरी बघा किती हुकुमशाही आहे ते सगळ्यात म्हणला असता झुंडशाही त्याचं ते, ते तोंड तुन असत मिचक्यात व्हाडायचं झुंडशाही आमच्या गोरगरीबरोबर अन्य आहे बघा असा कण होतो जसं काय त्याला हागूट व्हायना खालून असा कण होतो किती अन्या माया गरीब कसं करायचं जस काय त्याला लिंबू द्यायला पाहिजे लिंबू ते गळलिंबू म्हणजे संडा संडा त्याला सणाठ होईन बसल्या फटकून वाजे बाहेर अ आता कुठं गेला माया मराठीचा रस्ता बंद आता माया मराठीनं जायचं कुठून आता हा माया दोन चार लोकाला वनलंय तिथं आणलं ना आम्ही कधी आणलं का नाही ना आता सुरुवात कुणी केली तुम्ही शेवट मराठे करणार